हे काय?
हेच ते आपण
किती बी घर आहेत खाली.
हे काय झालंय, सर्व मलबा आहे तो आता या घरांवर आलाय.
हा, मग ही घरं खाली केलेत का?
नहीं, बाहर एक साइड हम लोग रह रहे हैं.
नाही, निकाला का?
नाही, घरात कोण राहत नाही, घरात कोण राहत नाही, साईडला कोण राहत नाही नाही.
नाही ना?
नाही नाही म्हणजे आता हे कसं झालं, आता तो रॅबिट आता तेवढा काढणार, म्हणजे यांचं घर असं झालंय आता.
नहीं, सबको हुआ है.
कोणता?
अरे, सबको.
अरे, क- काढायला की नाही? मोठं ते काय होऊ शकतो.
हे आता कसं साहेब माहित आहे का, आता एवढं हे काढावं लागेल, नाहीतर काय माहित आहे का, या या इथपर्यंत या घरावर येईल.
तो पूरा इधर तक.
हे असं व्हेंटिलेशन.
उजेला के लिए रखा गया.
हा?
उजेडासाठी उजेडासाठी ventilation.
हो का?
ते बघ, आता फाउंडेशन खालून त्या उंचीच होता तो हा फाउंडेशन.
अरे, तो आता पावसात परत प्रॉब्लेम होईल.
काय नाही.
काय नाही दिसत.
नाही दिसत, खालच्या खाली दिसत.
हा? आर्किटेक्ट भारी आहे. कोण आहे हे बनवले? हा, इंजिनियर? हा. हा?
बाथरूम बीथरूम सब बंद, कितना तकलीफ हो गई.
बंद नहीं, अभी उधर जाओ ही मत आप. कभी भी बारिश में और आगे आएगा वो मट्टी थोड़ी उधर रुकेगी, आगे आएगी वो. इसके लिए जरा थोड़ा दिन ये करो.
हे राहतं तिथे.
ते सामान ठेवले इकडे पुढे. हे मग सर्वांनी काय केलंय, हॉलमध्ये घेतलंय.
हा
आपण कसं वरून बघायचं म्हणून तुम्हाला वरून बोललो ना, म्हणजे आपली दोन्ही कामं झाली.
मग गाडी मागू शकतो का इकडं?
नाही, गाडी नाही.
नाही, मग मंदिरात
गाडी जर मागवलं तर मंदिराजवळ तुम्हाला थांबावं लागेल.
असं जायचं कसं, मंदिराकडे येतात.
चला या.
किती लांब आहे? आणि इकडे आपली माणसं कोण नाही थांबले ना?
नाही.
हे कुठे गेला आपला हा? नाही, त्याच्या आईचं रिटायरमेंट आहे ना?
नहीं नहीं, इधर ही रुको. हाँ, म्हणजे कितने जन इधर तुम लोग पूरे दस जन के रूम में क्या?
दोन, तीन, चार.
काय? खाली रूम बनवली या ना, चला आराम.
ये रूम पे भी गिरा, ये रूम पे भी साइड पूरा गिरा
हा हा जा सागर पुढे जा.
हो हो.
हे बघा, इथून आहे ना आपल्याला जाता नाही येणार.
साइड में.
पण हे बघा, हा पाय आहे ना, तो ना का क्रॅक गेला, हा येईल खाली.
हा एक जा- पडेल.
आता हे डबलचं घर आहे लय, आणि हे कधी हे झालं तर याच्यावर नको पडायला, असं होईल.
अति धोकादायक आहे.
हे बघा ना कुठे डबल आलं.
इथपर्यंत आले हे काळे रूम आहे
हो सर.
ना, मुलं देऊ.
हे तो क्रॅक केलं त्याला, तरी पाऊस जोरात आला ना परत ते. हा
हा?
नव्हती, काय नव्हती. म्हणजे कसं तुम्हाला सांगतो, आता यांची जागा होती तर त्यांनी काय केलं, इकडचे रूम यांना दिले, यांची डेव्हलपला दिले, ते गुंठ्याला एक रूम त्यांनी तिकडचे घेतले. आता हे यांच्या हॉटेल यांनी कसं दिलं का आपल्याला दोन पैसे भेटेल म्हणून त्यांनी भाड्याने दिलं. ते ऍक्च्युली भाडे करत होते. आता जरा स्वतःचे रूम विकत येतात, तो एक प्रॉब्लेम झाला असता, ते एकदम हे झालं.
त्या तिथे राहिलं ना का सांगतो, त्या कोणाच्या रूम आहेत?
यांचे सर, यांना काढलं तिथे.
जाऊ नका राहिला.
नाही नाही, काढून टाकलं त्यांना.
किती लोक आहेत तिथं?
अं, तिथे आहेत ना चार जण आहेत ते.
मी आयुक्तांशी बोलतो आज.
चालेल.
हा, मी आताच बोलतो.
ठीक आहे, ठीक आहे.
किती लोकांची लिस्ट काढली का?
नाही ना,
नाही, आता बनवतो ती लिस्ट टोटली
टोटली किती लोक आहेत?
ते फक्त सात रूमची केलेली, पण हे पूर्ण हरेश आजचा तर ताबडतोब एक तासात कर.
सर्व. आणि इकडचे खालचे.
मोजकी लोक ज्याने तर काय होतं, आपण द्यायला सुरुवात केली ना का माणसं वाढतात.
नाही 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 ते हे कसं माहिती आहे, ज्यांचं
मग जी मदत
ही लाईन घे
नुकसान झालंय त्या लोकांनाच चालेल.
मिळेल ना ती पण मदत मग थांबते.
नाही नाही नाही, ज्यांचं नुकसान झालंय त्यांनाच खाली घाल.
हा, त्याला काय नाही.
आणि हे ही लाईन हे करून
इंजिनिअरिंग भारी आहे. आता त्यांना कोणी दिलं राहिलं जागा?
बघितलं गावाला.
हे हे पण त्यांनी त्यांच्याच जागेत आहेत.
त्यांच्याच जागेत आहे.
हो ना. नाही, मग भाषण कसे तिकडे
हे
अर्धा गेले पाय खाली. मग त्या लोकांना
हे बघा, आता अजून इथून क्रॅक गेला, हे कधी पण परत जाईल.
हा,
आता हे पाणी जर आला ना तर इथून क्रॅक गेली.
मग ते काढायला पाहिजे ना ते,
हे बघ, नाही येणार आहे आज, त्यांना सांगितलंय करायला.
नाही तर मग त्यांचं अडचण होईल.
त्यांचं म्हणजे आता त्यांच्या ते पडायचे आता त्याच्यात
हे काय
हेच ते आपण तिथून हे काय झालंय, सर्व मलबा आहे तो आता ह्या घरांवर आलाय.
किती बी घर आहेत खाली. हा, मग ही घरं खाली केलेत का?
नहीं, बाहर का।
खाली
एक साइड हम लोग रह रहे हैं.
नाही निकाला की
नाही, घरात कोण राहत नाही, घरात कोण राहत नाही, साईडला कोण राहत नाही.
नाही ना?
नाही.
नाही नाही, म्हणजे आता कसं झालं, आता तो रॅबिट आता तेवढा काढणं म्हणजे आता यांचं घरांचं असं झालंय आता.
नहीं, सबको हुआ है.
कौन सा?
अरे सबको सबको.
अरे क- काढायला की मोठे तो काय होऊ शकतो.
हे आता कसं साहेब माहित आहे का, आता एवढं हे काढावं लागेल, नाहीतर काय माहित आहे का, या या इथपर्यंत तरी ह्या घरांवर येईल ते.
हा, हे काय?
तो पूरा इधर तक भी पूरा आ जाएगा.
हे असं व्हेंटिलेशन
उजेला के लिए रखा गया है.
हा,
उजेडासाठी उजेडासाठी व्हेंटिलेशन.
त्यासाठी ठेवलंय.
हो का?
ते बघा, आता फाउंडेशन खालून डब उंचच होता तो हा फाउंडेशन.
अरे तो आता पावसान परत प्रॉब्लेम होईल.